Audio Jungle.
नमस्कार. अ, माहे सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये अतिवृष्टी झालेली होती. त्या अनुषंगानं त्रि त्रिस्तरीय सदस्यामार्फत पंचनामे करण्यात आलेले होते. एस डी आर एफ आणि एन डी आर एफचे जी काही याद्या होत्या ते अपलोड करण्यात आलेल्या होत्या. त्या अनुषंगानं अ, खात्यावरती अ, निधी जमा मदत जी आहे जमा होत आहे. अ, त्या अनुषंगानं आज रोजी एकोणतीस हजार सहाशे एकावन्न लोकांच्या खात्यामध्ये पेमेंट इनिशिएट झालेलं आहे, म्हणजे पे पेमेंट पडत आहे किंवा पडण्यास सुरुवात झालेली आहे. त्यानंतर पंचवीस हजार चारशे सोळा जे खातेदार आहेत त्या खातेदारांच्या ई के वाय सी करता प्रलंबित आहे आणि एकशे अठ्ठ्याऐंशी खातेदाराचे पेमेंट रिजेक्ट झालेले आहेत. त्याच्यानंतर जी काही एस डी आर एफची निधी आहे ती एस डी आर एफच्या निधीमध्ये सदतीसशे तेहतीस लोक आहेत त्यांचे अपलोड केलेले होते. त्यापैकी सतराशे त्र्याण्णव लोकांच्या खात्यामध्ये पैसे पडलेले आहेत आणि अठराशे ब्याण्णव लोकांचे ई के वाय सी करता प्रलंबित आहेत. त्यानंतर जी प्रति हेक्टरी दहा एक दहा हजार रुपये जी विशेष मदत किंवा त्याला आपण रब्बीच्या अनुषंगानं किंवा इतर अनुष अनुषंगिक बाबीच्या अनुषंगानं शासनानं मदत विशेष मदत जी जाहीर केलेली होती ती सुद्धा या ठिकाणी शासनाच्या लोकांच्या खात्यामध्ये शेतकरी जे आहेत त्यांच्या खात्यामध्ये पडण्यास सुरुवात झालेली आहे. त्यामध्ये जवळपास एकोणतीस हजार सहाशे पंचावन्न लोकांच्या याद्या अपलोड झालेल्या आहेत. त्यांच्या तात्काळ त्यांच्या खात्यातसुद्धा पैसे पडत आहेत. ह्या ज्या काही सर्व याद्या आहेत सर्व याद्या ह्या तलाठी मार्फत प्रत्येक ग्रुपवर आम्ही टाक टाकत आहोत. जे काही स सोशल मीडिया आहे त्यामार्फतसुद्धा मी टाक टाकून ज्यांच्या ज्यांच्या पेमेंट इनिशिएटेड, पेमेंट सक्सेसफुल असेल किंवा ज्यांचे काही ई के वाय सी करता प्रलंबित असेल याचे ज्या याद्या आहेत आम्ही पाठवलेल्या आहे. त्याबरोबरच ई के वाय सी सुरू करण्याकरता जे पोर्टल आहे पण ई पंचनामा पोर्टल त्यांनासुद्धा आम्ही रिक्वेस्ट केलेली आहे. त्यासोबतच काही जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांचे डाटा अपलोड करूनसुद्धा त्यांचे व्ही के नंबर प्राप्त झालेले नाही, त्याचासुद्धा त्याचीसुद्धा जी काही सूचना आहे ते संबंधित पोर्टल धारकाला आम्ही केलेली आहे, ते पण तात्काळ आपल्याकडे उपलब्ध होईल. आणि एकशे अठ्ठ्याऐंशी लोकांचे जे काही वेगवेगळ्या कारणास्तव समजा एखादी आधार दुरुस्त नसेल किंवा आधारचं लिंकिंग अकाउंटसोबत नसेल असे विविध कारणाच्या अनुषंगाने पेमेंट रिजेक्ट झालेलं आहे. एकशे एक अठ्ठ्याऐंशी यादी आहे, तीसुद्धा यादी आम्ही सोशल मीडिया आणि तलाट्यामार्फत आम्ही गावोगावी पाठवण्यात आलेली आहे. त्या लो त्या लोकांनीसुद्धा आपली जो काही आधार आहे तो आधार अपडेट करायचा आहे आणि आपल्या खात्यासोबत ते लिंक झाले किंवा नाही त्याची तपासणी करायची आहे आणि ती तपासणी झाल्यानंतर आमच्या संबंधित तलाठ्यामार्फत आम्हाला कळवायचं आहे. या व्यतिरिक्त जे काही घराचे अनुषंगानं आमच्याकडं रिपोर्ट प्राप्त झालेले होते त्या सर्व रिपोर्टपैकी शहागड वगळता बाकीच्या सर्व घरात पाणी गेलेल्या जे काही लाभधारक आहेत किंवा जे काही हे आहेत त्यांच्या खात्यातसुद्धा डी बी टीद्वारे आम्ही पैसे वर्ग केलेले आहेत. त्यासोबतच ज्या शेतकऱ्यांचे पशुधन मयत झालेले होते अशा पशुधन मयत झालेल्या लोक शे शेतकऱ्यांच्यासुद्धा खात्यामध्ये डी बी टीद्वारे आम्ही पैसे वर्ग केलेले आहेत. विहिरींचे जे काही पंच पंचनामे करून त्यांच्यावर जी काही कारवाई करायची आहे त्याकरता बी डी ओ हे नोडल ऑफिसर आहेत आणि त्यासोबतच जी काही जमीन खरडून गेलेली आहे त्याचेसुद्धा नोडल ऑफिसर हे तालुका कृषी अधिकारी आहेत. संबंधितांना आम्ही योग्य ते निर्देश दिलेले आहेत. त्यांचंसुद्धा तात्काळ पुढील जी काही कार्यवाही आहे ती आपल्याला करायची आहे. कृपया करून सर्व जे शेतकरी बंधू आहेत त्यांना माझ्याकडून आवाहन आहे की या संबंधित जे काही सर्व याद्या आहेत, मागच्या सर्वच याद्या ह्या आम्ही तलाठ्यामार्फत गावोगावी आम्ही पोहोचवत आहोत. गावात डकवण्याकरता सुद्धा आम्ही सांगत आहोत. कृपया करून आपण त्या तलाठ्याच्या संपर्कात राहावं. आपण इकडे विनाकारण येऊन आपला वेळ वाया घालण्याची आवश्यकता नाही किंवा मनस्ताप करून घेण्याची आवश्यकता नाही. तलाठ्यामार्फत आपली जी काही अडचण आहे ती आम्हाला कळवा, जेणेकरून आम्ही तुमची अडचण तात्काळ सोडवू आणि आपल्याला कोणत्याही प्रकारे मनस्ताप सहन करावा लागणार नाही किंवा आपल्याला अडचणीला सामोरं जावं लागणार नाही. धन्यवाद.
आपलं नाव सर?
मी विजय चव्हाण, तहसीलदार अंबड.